पंढरपूर तालुक्यातील सर्व शासकीय विभागाअंतर्गत अधिकाऱ्यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार samadhan avataade व Prashant paricharak यांच्या उपस्थितीत सर्व विभागाच्या विकास कामाबाबतची आढावा बैठक पंढरपूर पंचायत समिती येथील शेतकरी भवन येथे पार पडली. या विकास कामाबाबतच्या आढावा बैठकीत सर्व शासकीय विभागाचे अधिकारी व प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमदार samadhan avataade यांनी अधिकाऱ्यांना विकास कामाबाबत आढावा प्रश्न विचारले असता अधिकाऱ्यांनी आमदार साहेब यांना स्पष्टपणे उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे दिसून आले. तर हे अधिकारी तालुक्याच्या विकास आढावा बैठकीत जर चक्क तालुक्याच्या आमदारांना सरळ सरळ उडवाउडवीची उत्तरं देत असतील तर सर्वसामान्य जनतेला बोटावर खेळवत असणार आहेत यातून स्पष्ट होत आहे. तर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तराने आमदार samadhan avataade कशा पद्धतीने हाताळतात हे पाहावे लागेल. तसेच कोट्यावधी रुपयाच्या विकास कामाचा आढावा अधिकारी 2च मिनिटात देत असल्याने अधिकारी आमदार साहेब यांना चेकमेट करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच हजारो कोटी रुपये विकासाच्या कामाचा आढावा कोणत्याही तक्रारीविना आमदार साहेब फक्त ऐकून घेण्याच्या भूमिकेत दिसून आले. तर दुसऱ्या
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhan avataade यांनी निवडणुकीपूर्वी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी 3000 कोटीपेक्षा जास्त विकास निधी आणला आहे असे बोलले जात होते. परंतु या विकास आढावा बैठकीमध्ये याविषयी कोणतीही सखोल चर्चा न झाल्याचे दिसून आले.